कल्पना करा, तुम्ही सकाळी ऑफिसला जाण्यासाठी किंवा कॉलेजला जाण्यासाठी निघाला आहात. पुण्याच्या त्या भयंकर ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा तुम्ही मेट्रो स्टेशनवर जाता, पण तिथे तिकीट काढायला गेल्यावर तुम्हाला समजतं की तिकीट काढायची गरजच नाही आहे, तुमचा प्रवास पूर्णपणे मोफत आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, FreeMetroPune. केवळ मेट्रोच नाही तर P M P M L बसचा प्रवासही मोफत. हे ऐकायला एखाद्या युरोपियन देशातलं स्वप्न वाटतंय ना, पण हे आश्वासन कालच पुण्यात देण्यात आलं आहे आणि हे देणारे दुसरे तिसरे कोणी नसून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत. काल दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुण्यात एक मोठी राजकीय उलथापालथ झाली. अजित पवार आणि शरद पवार गटाने पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी एक संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे आणि त्यातली सर्वात मोठी घोषणा हीच आहे की पुणेकरांना मोफत प्रवास. पण राजकारणात तर फ्री काहीच नसतं, मग अजित पवार हे कसं करणार? त्यांचं तीनशे कोटी विरुद्ध नऊशे कोटीचं गणित नेमकं काय असणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यावर का भडकले आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या गेम चेंजर घोषणेचं, त्यामागील गणिताचं आणि पुण्याच्या भविष्याचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. विषयाच्या मुळाशी जाण्याआधी आपल्याला सध्याचं पुण्यातलं राजकीय समीकरण समजून घ्यावं लागेल. राज्य पातळीवर अजित पवार आणि भाजप एकत्र सत्तेत आहेत, तर पुणे शहराच्या पातळीवर मात्र चित्र पूर्णपणे वेगळं आहे. इथे मैत्रीत कुस्ती नाही तर थेट दंगल चालू आहे. गेल्या काही महिन्यांपासून अजित पवार पुणे महापालिकेतील कारभारावर प्रचंड नाराज आहेत. पुणे महापालिकेत दोन हजार सतरापासून भाजपची एक हाती सत्ता होती आणि अजित पवारांनी गेल्या काही सभांमध्ये थेट आरोप केला आहे की या काळात पुण्यात भ्रष्टाचाराचा कळस झाला आहे. अजितदादा रोजच भाजपचा एक एक भ्रष्टाचार बाहेर काढत आहेत आणि पुण्यात रोजच खळबळ उडत आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त टेंडर काढली गेली पण कामं झालीच नाहीत. पुण्याचे रस्ते, सांडपाणी व्यवस्था आणि टेंडर प्रक्रिया आणि असे अनेक घोटाळे बाहेर झाले आहेत, असे गंभीर आरोप अजित पवारांनी केले आहेत. याच पार्श्वभूमीवर काल अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांनी पुण्याच्या विकासासाठी एकत्र येत पुण्यासाठी हमीपत्र नावाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. यात त्यांनी फक्त आश्वासने दिली नाहीत तर पुण्याच्या समस्यांवर थेट उपाय सुचवले आहेत. टँकरमुक्त पुणे, पाचशे चौरस फुटापर्यंतच्या घरांना प्रॉपर्टी टॅक्समध्ये शंभर टक्के सवलत, कचरा व्यवस्थापन करणाऱ्या सोसायट्यांना कर सवलत, पुण्यात एक भव्य दिव्य कॅन्सर हॉस्पिटल आणि विद्यार्थ्यांसाठी मोफत टॅबलेट अशा अनेक घोषणा त्यांनी केल्या. पण या सगळ्या घोषणा चांगल्या असल्या तरी खरी खळबळ माजवली ती मेट्रो आणि P M P M L bus प्रवास सर्वांसाठी मोफत या घोषणेनं. फक्त महिलांसाठी नाही किंवा फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही तर प्रत्येक पुणेकरासाठी, श्रीमंत असो वा गरीब, I T engineer असो वा मजूर, तिकीट खिडकीवर कोणालाच पैसे द्यावे लागणार नाहीत. पण हे शक्य आहे का की हा फक्त एक जुमला आहे आणि एवढे पैसे येणार कुठून? नेमकं हेच उत्तर अजित पवारांनी काल अत्यंत सविस्तर गणितासह दिलं. अजित पवार हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी हवेत गोळीबार न करता कागदावरचं गणित मांडलंय. त्यांच्या मते हा तोट्याचा नाही तर फायद्याचा व्यवहार आहे. अजित पवारांनी दोन आकडे समोर ठेवले, खर्च आणि नुकसान.
पुणेमेट्रो आणि P M P M L bus चालवण्यासाठी तिकिटातून जे उत्पन्न मिळतं ते जर तिकीट बंद केलं तर महापालिकेला स्वतःच्या खिशातून द्यावं लागेल. तो खर्च किती? तर पुणे मेट्रोसाठी महिन्याला पाच कोटी आणि P M P M L बससाठी महिन्याला वीस कोटी, म्हणजे एकूण मासिक खर्च पंचवीस कोटी रुपये. याचाच अर्थ वर्षाला साधारण तीनशे कोटी रुपये. आता तुम्ही म्हणाल तीनशे कोटी रुपये कोण देणार? तर अजितदादांनी सांगितलं की पुणे महापालिकेचं बजेट बारा हजार कोटींपेक्षा जास्त आहे आणि पिंपरी चिंचवडचं बजेट नऊ हजार कोटी आहे. दोन्ही मिळून एकवीस हजार कोटींच्या बजेटमधून तीनशे कोटी बाजूला काढणं ही महापालिकेसाठी मोठी गोष्ट नाही. आता दुसऱ्या बाजूला बघा, सध्या पुण्यात जे ट्रॅफिक जाम होत आहे त्यामुळे सामान्य माणसाचं किती नुकसान होत आहे. अजित पवारांनी एका सर्वेक्षणाचा हवाला दिला आहे. पुणेकर ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे जे पेट्रोल आणि डिझेल जळतं आणि कामाचे तास वाया जातात त्याची आर्थिक किंमत काढली तरी ती दर महिन्याला नऊशे कोटी रुपये आहे. त्यामुळे त्यांचं लॉजिक अगदी सोपं आहे. तीनशे कोटी रुपये खर्च करून जर शहराचे नऊशे कोटी रुपये वाचत असतील तर हा व्यवहार शहाणपणाचा आहे. साहजिकच अजित पवारांच्या या मास्टर स्ट्रोकमुळे भाजपच्या गोटात मोठी खळबळ उडाली आहे. पण त्यांची टीका आणि त्याला मिळणारं प्रत्युत्तर हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. राज्याचे मंत्री आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी या घोषणेला फसवं आश्वासन म्हटलं आहे. त्यांनी एक प्रश्न विचारला की अजितपवार पुण्याचे पालकमंत्री म्हणून कित्येक वर्ष आहेत, तेव्हा त्यांना हे शहाणपण का सुचलं नाही, आत्ताच का? इथेच आपण थोडं फॅक्ट चेक करूयात. चंद्रकांत पाटलांचा हा प्रश्न वरकरणी बरोबर वाटला असला तरी त्यातली राजकीय गोम वेगळीच आहे. भाजप हे सोयीस्कररित्या विसरत आहे की दोन हजार सतरापासून पुणे महापालिकेत कोणाची एखादी सत्ता होती तर ती भाजपची. दोन हजार सतरापासून पुणे महापालिकेचा महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष भाजपचे होते. पुढे पुणे महापालिकेवर प्रशासक असले तरी त्यावर नियंत्रण भाजपचेच होते. तिजोरीच्या चाव्या भाजपच्या हातात होत्या. जेव्हा अजितपवार सत्तेत नव्हते आणि महापालिकेत त्यांचे अधिकारच नव्हते तेव्हा ते ही योजना कशी राबवू शकले असते? या उलट दोन हजार सतरापासून सत्ता हातात असूनही भाजपने असा विचार का केला नाही हाच खरा प्रश्न आहे. त्यामुळे आधी का केलं नाही हा चंद्रकांत पाटलांचा प्रश्नच मुळात चुकीचा ठरतो. या उलट चंद्रकांत पाटलांनी टीकेच्या भरात एक धक्कादायक विधान केलं. ते म्हणाले, आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताना भान ठेवा, गृहमंत्रीपद आमच्याकडे आहे हे विसरू नका. लोकशाहीत मुद्द्याला मुद्द्याने उत्तर द्यायचं असतं, पण थेट गृहमंत्रीपदाचा धाक दाखवणे हा कुठला राजकीय पायंडा आहे? हा एक प्रकारे राजकीय धमकावणीचा सूर होता, ज्यामुळे भाजपची अस्वस्थता सध्या स्पष्टपणे दिसते. आता राजकारण बाजूला ठेवू आणि मुख्य मुद्द्यावर येऊ. अजित पवारांना ही मोफत प्रवासाची घोषणा का करावी लागली आणि ही घोषणा पुण्याचे वातावरण का बदलू शकते, याचं उत्तर तुमच्या आमच्या रोजच्या त्रासात लपलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे का, टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्सच्या रिपोर्टनुसार ट्रॅफिक कोंडीमध्ये पुणे शहर जगात चौथ्या क्रमांकावर आहे. ही पुण्यासाठी तर नक्कीच अभिमानाची गोष्ट नाही, तर ती अत्यंत चिंतेची बाब आहे. लंडनसारख्या शहरांच्या रांगेत पुणे ट्रॅफिकमध्ये उभा आहे. या भयंकर ट्रॅफिकचा परिणाम काय झाला आहे? मागच्या काही काळात पुण्याच्या हिंजवडी आणि इतर औद्योगिक भागातून तब्बल सोळा मोठ्या कंपन्यांनी कंटाळून गाशा गुंडाळला आणि त्या इतर राज्यात किंवा शहरात गेल्या आहेत.
यावरून अजितदादांनी काही दिवसांपूर्वी प्रचंड संताप व्यक्त केला होता. रोजगार देणाऱ्या कंपन्या जर फक्त ट्रॅफिकमुळे शहर सोडत असतील तर त्या शहराचं भविष्य काय असेल? त्यामुळेच रस्ते रुंद करून आता भागत नाहीये, काहीतरी रॅडिकल निर्णय घ्यावा लागेल हे ओळखून त्यांनी हा उपाय शोधला आहे. अजित पवारांनी मांडलेलं हे व्हिजन नवीन नाही, तर हे एक सिद्ध झालेलं युरोपियन मॉडेल आहे. ल्युक्झमबर्ग, जर्मनीसारख्या देशांत किंवा एस्टोनियासारख्या अनेक शहरात पब्लिक ट्रान्सपोर्ट एकतर स्वस्त आहे किंवा ते अगदी मोफत आहे. त्यामागचं सायन्स साधं आहे. जेव्हा प्रवास मोफत होतो तेव्हा लोक आपली कार आणि बाईक घरी ठेवतात. त्याचा थेट परिणाम म्हणजे रस्त्यावर गाड्याच कमी येतात. त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न तर सुटतोच आणि दुसरं म्हणजे शहराचं हवेचं प्रदूषण कमी होतं. पुणे आज प्रदूषणाच्या विळख्यात अडकलं आहे. जर युरोपियन देश असा विचार करून आपल्या नागरिकांचे आरोग्य आणि वेळ वाचवू शकतात तर पुण्यात हे का होऊ शकत नाही? याच धर्तीवर अजित पवारांनी पुणे मेट्रो आणि ट्रॅफिकचं हे विजन मांडलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर दोन हजार सव्वीसची पुणे महापालिका निवडणूक आता केवळ रस्ते, गटारांवर आणि भ्रष्टाचारावर लढली जात नाही आहे, ती आता स्मार्ट इकॉनॉमिक्स आणि अर्बन ट्रान्सपोर्टवर लढली जात आहे. एकीकडे भाजपचा मागच्या नऊ वर्षांचा कारभार आहे, तर दुसरीकडे अजित पवारांनी मांडलेलं हे मोफत प्रवासाचं आणि ट्रॅफिक मुक्तीचं गणित आहे. अजित पवारांची ही खेळी यशस्वी झाली तर ते भाजपसाठी खूप मोठं नुकसान ठरू शकतं, कारण पुणेकरांसाठी ट्रॅफिक हा सर्वात जिव्हाळ्याचा आणि सर्वात संतापजनक विषय आहे आणि त्यावर जर कोणी मोफत आणि कायमचा उपाय देत असेल तर जनता नक्कीच विचार करेल. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचं हे मोफत प्रवासाचं गणित प्रॅक्टिकल आहे का, की ही फक्त एक राजकीय चाल आहे? आणि तुम्ही पुणेकर असाल तर या घोषणेबद्दल तुम्हाला काय वाटतं, खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या सर्व पुणेकर मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच सविस्तर विश्लेषणासाठी थोडक्यात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.